श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. काहीही झाले तरी चालेल, परंतु तुमच्या माहेरून सासरी जाताना या तीन गोष्टी चुकूनही सोबत आणू नका. जर तुम्ही तुमच्या माहेरून सासरी जात असाल तर या तीन गोष्टी कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमच्या पतीवर कोणतेही आकस्मिक संकट येऊ शकते. तुमचा पती आजारी पडू शकतो किंवा तुमच्या घरातील धनाचा सुद्धा नाश होऊ शकतो. तर या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नये? त्यामुळे तुम्ही ही कथा जर लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकली व व्यवस्थित समजून घेतली तर तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत कधीही भांडण करणार नाही. तुमचा पती तुमची साथ कधीही सोडणार नाही. तर आजच्या या ज्ञानवर्धक कथेला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, एका गावात एक श्रीमंत सेठ राहत होता. त्या सेठला एक मुलगी होती. तो स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मुलीला सांभाळायचा. तिचे वडील मुलीला खूप जपायचे. मुलीची कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा, तिचा हट्ट तिचे वडील ताबडतोब पूर्ण करीत असे. मैत्रिणींनो, आपण आपल्या मुलावर मुलीवर खूप प्रेम करा, खूप लाड करा, परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या मुलीवर मुलावर इतकेही लाड करू नका की ज्यामुळे ती हट्टी बनतील आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. मैत्रिणींनो, वडील मुलीवर खूप प्रेम करायचे, त्यामुळे ती मुलगी अतिलाडामुळे अत्यंत हट्टी स्वभावाची झाली. वेळोवेळी ती सतत कुणासोबतही भांडण करायची. सकाळी उशिरा उठायची. कोणी तिच्याशी काही बोलले तर त्याला ती रागाने उलट उत्तर करायची. ती मुलगी तिच्या आयुष्यामध्ये आता खूपच गर्विष्ठ झाली होती. मुलीची आई मुलीच्या वडिलांना समजावते की तुम्ही मुलीचे अति लाड करू नका, ही खूपच हट्टी झाली आहे, सर्वांशी उलट उत्तर करत आहे. तेव्हा वडील म्हणाले की अजून ती लहान आहे, मोठी झाल्यावर सर्व ठीक होईल. तेव्हा सेठची बायको म्हणाली की लहान आहे असे म्हणून तुम्ही तिला कोणतीही सूट देऊ नका. तुमचे हे अति लाड करणे आपल्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करेल. हळूहळू ती मुलगी मोठी झाली आणि जेव्हा मुलगी मोठी होते तेव्हा वडिलांना एकच चिंता असते की माझ्या मुलीचे लग्न करावे. तिचे चांगल्या ठिकाणी लग्न लावून दिले तर ती या जबाबदारीतून मुक्त होऊ शकते. आणि काही दिवसांनी एक चांगले घर परिवार शोधून वडिलांनी त्या त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. मुलीचे लग्न झाले व आणि ती तिच्या सासरी गेली. जेव्हा मुलगी सासरी गेली तेव्हा तिला सासरी जाऊन आठ दिवस देखील झाले नव्हते. तेवढ्यातच तिने तिच्या वडिलांना फोन केला. वडिलांनी फोन उचलला आणि म्हणाले, मुली कशी आहेस सांग. बाळा, बाबा, मुलगी म्हणाली, बाबा कशी आहे काय आहे काहीही विचारू नका. मी इथे खूपच त्रास सहन करत आहे. वडील म्हणाले, काय झाले? आठ दिवसातच असे नेमके काय झाले की ज्यामुळे तुझी अशी अवस्था झाली आहे? मुलगी म्हणाली, हो बाबा, मी इथे एक मिनिट देखील थांबू शकत नाही. तुम्ही आत्ताच इथे या आणि मला घरी घेऊन जा. मी या नरकात राहू शकत नाही. वडील म्हणाले, हो मुली, पण तू असे का म्हणत आहेस? मुलगी म्हणते की हे सर्व काही व्यर्थ आहे. जर तुम्हाला मला जिवंत बघायचे असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जसे आहात त्या अवस्थेत इकडे या आणि मला इथून घेऊन चला. वडील म्हणाले, पण मी तर तुझ्यासाठी खूप चांगले कुटुंब पाहिले होते. तुझ्या सासरी खूप जास्त हुंडासुद्धा दिला होता. सर्व काही दिले होते. त्यानंतर अगदी आनंदाने तुझे लग्न लावून दिले. पूर्ण नगरामध्ये असे लग्न कोणीही लावून दिले नव्हते. आणि तू आता या आठ दिवसामध्ये असे काय म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, बाबा ते काही मला माहीत नाही. मी फोन ठेवत आहे. तुम्ही लवकर इकडे या आणि मला इथून घेऊन चला. जर तुम्ही यायला उशीर केलात तर तुमची मुलगी तुमचा तुम्ही तुमच्या मुलीचा चेहरा पाहू शकणार नाही. अखेर तो बाप काय करू शकत होता? शेवटी नाईलाजाने तो सेठ मुलीच्या सासरी गेला. मुलीच्या सासरी गेल्यावर कोणीही तिच्या त्यांच्याशी नीट बोलले नव नाही किंवा त्यांना कोणीही काहीच विचारले नाही. मुलीचे सासू सासरे बाहेर निघून गेले होते. मुलीच्या दिराने तिच्या वडिलांकडे दुर्लक्ष केले. वडील विचार करू लागले की या आठ दिवसामध्ये असे काय झाले आहे की माझ्याशी कोणी बोलायलाही येत नाही. सेठ मुलीच्या खोलीत गेला आणि जाऊन मुलीला म्हणाला, मुली काय झालं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, तुम्ही या घरातील पाणीसुद्धा पिऊ नका. तुम्ही ताबडतोब मला इकडून घेऊन चला. माझा जीव इथे घुसमटत आहे. मला एक क्षणही इथे राहायचे नाही. तेव्हा वडील म्हणाले, मुली थांब, आधी मी तुझ्या सासूला विचारतो. तेव्हा मुलगी म्हणाली, ती तर चेटकीण आहे, तिला काही विचारू नका. त्या म्हातारीमुळेच मी खूप दुःखी आहे. या घरामध्ये मला इथे येऊन आठ दिवसही झाले नाही की तिने माझे आयुष्य नरकासमान केले आहे. वडील म्हणाले, मुली असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस. मी तुझ्या सासूला एकदा विचारून पाहतो. त्यानंतर वडील सासूबाईकडे गेले आणि म्हणाले, ताई कशा आहात तुम्ही? मी विचारपूस करण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली की तुम्ही इथे आलात तर यामध्ये एवढी आश्चर्याची काय गोष्ट आहे? वडिलांनी विचार केला, या ताई असे का बोलत आहेत? वडील म्हणाले, ताई मी माझ्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा. तुम्ही आम्हाला अशी मुलगी दिली आहे की जिने आम्हाला अगदी हैराण करून सोडले आहे. ही सकाळी उशिरा उठते आणि घरातील कुठलीही कामं करत नाही. हिला आयते जेवण हवे असते आणि जर कोणी यावर काही बोलले तर ती कोणालाही उलट उत्तर करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. अशी मुलगी तुम्ही आम्हाला दिली आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता तुमच्या मुलीला घेऊन जा आणि हुंड्यामध्ये जे काही पैसे तुम्ही दिले आहेत ते सुद्धा घेऊन जा. आम्हाला तुमचा हुंडा नको, तुमची मुलगीसुद्धा नको. मैत्रिणींनो, सासूबाईचे हे बोल असे बोलणे ऐकून ऐकल्यामुळे मुलीच्या वडिलांची मान खाली झाली. शेवटी वडील मुलीला घेऊन घराच्या दिशेने निघाले. जाताना वडील म्हणाले, ताई, दहा पंधरा दिवसामध्ये मी हिला पाठवून देतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, काही नको, हिला परत पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा. हिच्यासाठी आमच्या घराचे दरवाजे आता कायमचे बंद झाले आहेत. वडिलांना समजले की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यानंतर ते वडील आणि मुलगी दोघेही घराच्या दिशेने निघाले. रस्त्यामध्ये वडील मुलीला विचारू लागले, मला एक गोष्ट सांग मुली, सर्व काही ठीक असताना हे असे वातावरण कसे तयार झाले? मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही कोणासोबत माझे लग्न लावून दिले? यापेक्षा तर मी कुमारी राहिले असते तर ते चांगले झाले असते. वडील म्हणाले, मुली, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. सर्व काही अगदी ठीक होईल. मी यातून काही ना काही तरी मार्ग नक्की काढेन. मला एक गोष्ट सांग की तुझ्या सासरची माणसे कशी आहेत, तुझे सासरे कसे आहेत? तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही पाहिलेत ना की अगदी नरकासमान सासर आहे माझे. माझी सासूबाई चेटकीण आहे. माझा सासरा राक्षस समान आहे. माझा दीर हा एक नंबरचा मूर्ख आणि धूर्त प्रकारचा माणूस आहे. दिवसभर फक्त उनाडक्या करत असतो, गावभर फिरत असतो. नणंद एक नंबरची आग लावी आहे. तिच्यासारखी बाई मी पूर्ण आयुष्यात नाही पाहिली. वडील म्हणाले, मुली, तुझा नवरा कसा आहे? मुलगी म्हणाली, माझा नवरा तर साक्षात यमराज आहे. वडील विचार करू लागले की असे कसे होऊ शकते? त्यानंतर वडिलांनी मुलीला विचारले, मुली, तुझे शेजारी कसे आहेत? तेव्हा मुलगी म्हणाली की शेजारचे लोक खूप बदमाश आहेत. वडिलांनी विचार केला की एक माणूस चुकीचा असू शकतो, दोघे चुकीचे असू शकतात, परंतु सासरचे सर्वच लोक चुकीचे कसे असू शकतात आणि शेजारचे सुद्धा लोक कसे चुकीचे असू शकतात? मैत्रिणींनो, मुलीचे वडील थोडे समजूतदार होते. वडिलांनी विचार केला की दोष माझ्या मुलीमध्ये आहे, नक्कीच हिनेच काहीतरी भांडण केलेले दिसत आहे. मुलगी म्हणाली, बाबा, मी आता सासरी कधीच जाणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे मुली, तू सासरी कधीच जाऊ नकोस. हे तुझ्या वडिलांचे घर आहे. तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू माहेरी राहा. आपल्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही.
जेव्हा वडील मुलीला घेऊन घरी पोचले तेव्हा त्या सेठच्या मुलाच्या बायकोने पाहिले की नणंदबाई घरी आली आहे. तेव्हा ती विचार करू लागली की नक्कीच ही आता इथेच राहण्यासाठी आली आहे. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चार दिवसासाठी माहेरी जाता तेव्हा वहिनी तुमचा आदर सत्कार ठेवते, परंतु जेव्हा तुम्ही रोजच्या रोज माहेरी जायला लागता तेव्हा तुमची वहिनीसुद्धा म्हणते की खूप झालं ताई, आता बास झाले. आणि शेवटी तेच झाले. जेव्हा त्या सेठची मुलगी दहा बारा दिवस तिच्या माहेरी राहते तेव्हा तिची वहिनी तिच्यावर राग करू लागते. सुरुवातीला तर ती तिला काहीच काम करायला सांगत नव्हती, परंतु आता मात्र तिची वहिनी तिला खूप सारं काम करायला सांगते, तसेच तिच्याशी नीट बोलत नसते. तेव्हा ती मुलगी म्हणते, वहिनी तू माझ्यासोबत असे का वागत आहेस? आधी तर माझ्यासोबत तू खूप प्रेमाने वागायची, परंतु आता तुला काय झाले आहे? तेव्हा सुनबाई म्हणते की आधी हे घर तुझे होते, पण आता तुझे सासर म्हणजे तुझे हक्काचे घर आहे, पण तू तर आता तुझे सासर सोडून इकडे आली आहेस, त्यामुळे आता तुला इथे आरामात बसून खायला मिळणार नाही. मुलगी विचार करू लागली की वहिनीचा स्वभाव अचाक अचानकच का बदलला आहे? अचानकच वहिनीचा बदललेला स्वभाव पाहून शेठच्या मुलीला खूपच चिंता वाटू लागली. आता तर गावातली लोकंसुद्धा शेठच्या मुलीला विचारू लागली होते की तुझ्या सासरची लोकं तुला न्यायला येत नाहीत का? तिच्या मैत्रिणीसुद्धा तिला विचारायच्या की तू बरेच दिवस झाले इकडेच राहतेस, भाऊजी तुला न्यायला येत नाहीत का? आता ती मुलगी जिथे कुठे जायची तिला प्रत्येक ओळखीचा व्यक्ती फक्त हेच विचारायचा की तुझा नवरा तुला नेण्यासाठी येत नाही का? तुला सोडून दिले आहे का? मुलगी विचार करू लागली की मी सासरी होते तेच बरे होते, इकडे येऊन जगणे तर आणखीनच कठीण झाले आहे. मला तर आता सर्वजण कुठेही फक्त हेच विचारतात की नवरा तुला न्यायला येत नाही का? लोकांना ह्याच गोष्टीची काळजी आहे की आमच्यामध्ये भांडण चालू आहे का? मी तर एक मोठ्या संकटात सापडले आहे. सर्वत्र आता फक्त हीच चर्चा होऊ लागली होती की ही मुलगी माहेरीच राहत आहे, ती तिच्या सासरी जात नाही का? लोकंसुद्धा म्हणायचे की त्या मुलीचा स्वभावच तसा होता, ती प्रत्येकाला उलट उत्तर करायची, खूप फाटक्या तोंडाची होती, ही सासरीसुद्धा असेच वागत असेल, त्यामुळे तिच्यासोबत हे असे झाले असेल. मैत्रिणींनो, एक दिवशी वडिलांनी पाहिले की त्यांची मुलगी उदास बसलेली आहे. तेव्हा त्यांनी मुलीला विचारले की काय झालं आहे, तू इतकी उदास का आहेस? तेव्हा मुलगी म्हणाली, काय सांगू बाबा, माझे सासर तर अगदी नरकासमान आहेच, परंतु मला वाटले होते की माहेरी अगदी आनंदाने राहीन, परंतु लग्नानंतर जशी मी माहेरी आले तेव्हापासून इथे माझी सर्व इज्जत संपली आहे. जो माझ्याकडे पाहतो तो फक्त संशयाच्या नजरेने पाहत असतो.
ज्याच्यासोबतही मी बोलायला जाते त्याचा पहिला प्रश्न हाच असतो की भाऊजी कुठे आहेत, सासरची माणसे कुठे आहेत, भाऊजी तुला न्यायला येत नाहीत का? या सर्व प्रश्नांनी मला हैराण करून टाकले आहे. यापेक्षा तर चांगले हे असते बाबा की मी माझ्या लग्नच झाले नसते. तेव्हा मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर वडील म्हणाले, मुली, तू एक काम करशील का? आपल्या नगरामध्ये एक महाराज आहेत आणि ते खूप ज्ञानी आहेत. मी तुझ्या बाबतीत त्यांच्यासोबत बोललो आणि सर्व तुझी परिस्थिती ऐकल्यानंतर त्या महाराजांनी मला एक मंत्र दिला आहे. महाराजांनी मला सांगितलं आहे की जर तुमच्या मुलीने या मंत्राचा जप सहा महिने केला तर सासरची लोक तिच्या मुठीत असतील. मुलगी म्हणाली, हे खरं आहे का बाबा? तेव्हा वडील म्हणाले, हो, हे ख अगदी सत्य आहे. मैत्रिणींनो, मुलीची तर हीच इच्छा होती की मी सासरी गेल्यानंतर तिकडची राणी व्हावे, सर्व काही माझ्या हातात यावे, सर्व लोक माझ्या इशाऱ्यावर काम करावेत. त्या मुलीला फक्त आयुष्यामध्ये आराम हवा होता, बाकी काहीच नको. वडील मुलीला म्हणाले, जर सहा महिन्यात तुझ्या सासरच्या लोकांचे सासरचे पूर्ण वातावरण बदलून जाईल, सांग तुला सासरी जायचे आहे का? तेव्हा मुलगी म्हणाली, हो बाबा, मला सासरी जायचे आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, मी तुला जो मंत्र सांगतोय त्याचा जप तू सहा महिने नित्यनेमाने कर. तुझ्या सासरची माणसे तुझ्या मागे पुढे फिरतील, तुझ्या मुठीत असतील. सासू तुझ्या पुढे एक शब्दही बोलणार नाही, नवरा नेहमी तुझंच म्हणणे ऐकेल. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, मी सहा महिने नित्यनेमाने त्या मंत्राचा जप करेल, तुम्ही मला तो मंत्र सांगा. तेव्हा वडील म्हणाले, मुली, त्या मंत्राचा जप मला करायचा आहे आणि तुला फक्त साधना करायची आहे, म्हणजेच त्या महाराजांनी सांगितलेले काम तुला करायचे आहे. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, हे तर आणखीनच चांगले झाले. मला आधीच मंत्र जप करण्याचा कंटाळा होता, त्यामुळे तुम्ही मंत्र जप करा आणि मी साधना करते. परंतु मला हे सांगा की मला साधना काय करायची आहे? तेव्हा वडील म्हणाले की सहा महिने तू कोणालाही काहीच म्हणू नकोस, कुणालाही उलट उत्तर दे करू नकोस. सहा महिने सर्वांसोबत प्रेमाने वाग, कुठल्याही गोष्टीचा अहंकार ठेवू नकोस. तुला ही गोष्ट मान्य आहे का? मुलगी म्हणाली, हो बाबा, मला तुमचे हे म्हणणे मान्य आहे. फक्त सहा महिन्याचीच तर गोष्ट आहे, मी हे करायला तयार आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, सहा महिने तू ही साधना कर, त्यानंतर पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. त्यानंतर वडील त्यांच्या मुलीला घेऊन तिच्या सासरी निघून जातात. सासरी गेल्यानंतर सासरची लोकं पाहतात की सुनबाई परत आली आहे. सासरी गेल्यानंतर कोणीही तिची विचारपूस केली नाही, कोणीही तिची चौकशी केली नाही. ते पाहून त्या मुलीला राग आला.
होता. परंतु तेव्हा वडील म्हणाले, मुली, तू या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष कर, कोणालाही काहीच म्हणू नकोस, तू तुझ्या साधनेकडे लक्ष दे. वडील मुलीच्या सासूजवळ जातात आणि म्हणतात, ताई, मी तुमच्या सुनेला घेऊन आलो आहे. सासूबाई म्हणाली, तुम्ही हिला का घेऊन आला आहात? ही तर आमचे घर उद्ध्वस्त करण्यासाठी जन्माला आली आहे. तुम्ही हिला इथून घेऊन जा, आम्हाला हिची काहीच गरज नाही. तेव्हा वडील हात जोडून मुलीच्या सासूला म्हणतात, ताई, हिला एक संधी द्या, कारण एक चूक तर प्रत्येकाची माफ केली जाते, एकदा संधी तर प्रत्येकाला दिली जाते. तेव्हा सासूबाई म्हणाली, ठीक आहे भाऊ, जर तुम्ही इतकेच म्हणत आहात तर मग एक ठीक आहे, मी हिला एक संधी देत आहे. त्यानंतर मुलीला समजावून वडील तिथून निघून जातात. वडील तिला सांगतात की फक्त हे सहा महिने जाऊ दे, तू कोणालाही काहीच बोलू नकोस, कोणालाही उलट उत्तर करू नकोस. त्यानंतर बघ, हे पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल. त्यानंतर तुला जे वाटेल ते तू कर. माझं बोलणं कायम लक्षात ठेव. कोणीही तुझ्यासोबत कसाही वागू दे, कशीही स्वरात बोलू दे, रागात बोलू दे किंवा तुझ्यासोबत भांडू दे, परंतु तू त्याला उलट उत्तर करू नकोस. इतके सारे काही समजावून सांगितल्यानंतर वडील त्यांच्या घरीच निघून जातात. पुढच्या दिवशी सकाळी सुनबाई सासूबाईच्या जवळ जाते व त्यांच्या चरणाशी स्पर्श करते. सुनबाई सासूबाईंना म्हणते, आई, तुम्ही मला आशीर्वाद देणार नाहीत का? सासूबाई आधीपासूनच खूप रागात होती, परंतु सासूबाईने जेव्हा पायांना स्पर्श केला आणि म्हणाली, आई, मला आशीर्वाद द्या, तेव्हा सासूबाईंना एकदमच धक्का बसला. सासूबाई विचार करू लागले की हिने माझ्या पायाला स्पर्श केला आहे आणि माझ्याकडे आशीर्वाद मागत आहे. ही उलट गंगा कशी वाहू लागली काहीच कळत नाही. जी मला उलट उत्तर करायची, मला काहीही म्हणण्याची परंतु म्हणायची, परंतु आज माझ्या पायाशी स्पर्श करत आहे आणि माझा आशीर्वाद मागत आहे. सुनबाई म्हणाली, आई, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. आजपासून मी कोणतीही चूक करणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या आहेत त्या तुम्ही पोटात घ्या आणि मुलगी समजावून मला आशीर्वाद द्या. सासूबाईचे मन प्रफुल्लित झाले. सासूबाईने सुनबाईला आशीर्वाद दिला. त्यानंतर मुलगी तिथून उठते आणि स्वयंपाकगृहामध्ये जाऊन जेवण बनवू लागते. जेव्हा स्वयंपाकगृहातून भांड्याचा आवाज येऊ लागला तेव्हा सासूबाई तिच्या मुलीला म्हणाली की जाऊन बघ, स्वयंपाकगृहामध्ये भांड्याचा आवाज का येत आहे? तेव्हा सासूच्या मुलीने सांगितले की आई, स्वयंपाकघरात तुझी नवीन सूनबाई जेवण बनवत आहे. तिने सर्वांसाठी जेवण बनवले आहे आणि सासूबाईंना वाढले. सुनबाईने जेवण बनवले आहे हे पाहून सासूबाई खूपच खुश झाली. इतक्यात तिचा सासरा घरी आला. तेव्हा मुलगी सासऱ्याच्या पाया पडते आणि म्हणते, बाबा, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. व त्यानंतर सुनबाई सासऱ्यांसाठी जेवणाचे ताट घेऊन येते. सासरा हा सर्व प्रकार पाहतच असतो. तो विचार करत असतो की ही आमची तीच सुनबाई आहे का, जी आम्ही एक शब्द जरी बोललो तर आम्हाला उलट उत्तर करत असे, परंतु आज ही माझ्या पायांना स्पर्श करत आहे, चक्क माझ्या पाया पडत आहे. आता त्या सेठची मुलगी सकाळी लवकर उठू लागली होती. सर्व घरातील कामं आवरायची, सर्व घरातील लोकांची सेवा करायची, सर्वांना वेळेवर जेवण द्यायची. शेठच्या मुलीला वडिलांचे बोलणे चांगले लक्षात होते की कोणी कितीही काहीही बोलू द्या, कोणालाही उलट उत्तर करायचं नाही, सर्वांसोबत प्रेमाने वागायचे. जेव्हा आधी तिला कोणी काही बोलायचे तेव्हा तिला खूप राग यायचा, परंतु तेव्हा तिला वडिलांचे शब्द आठवायचे की तू साधनेचा भंग करू नकोस, प्रत्येकासोबत मनपूर्वक प्रेमपूर्वक वाग, मग सहा महिन्यानंतर सर्व लोक तुझ्या मुठीत असतील, तुझ्या मागे पुढे करत असतील. फक्त सहा महिन्याची गोष्ट आहे. त्यामुळे मुलगी विचार करायची की फक्त सहा महिन्याचीच तर गोष्ट आहे, त्यानंतर मी एकेकाला पाहून घेईन. अशाच प्रकारे ती मुलगी सर्वांची सेवा करत होती, सर्वांची काळजी घेत होती. आणि अशा प्रकारे जेव्हा एक महिना पूर्ण झाला तेव्हा सासूबाईंनी त्यांच्या सुनबाईला जवळ बोलवले आणि घराच्या सर्व चाव्या तिच्याजवळ दिल्या आणि म्हणाले, सुनबाई, तू माझी सुनबाई नसून माझी मुलगी आहेस. तुझ्या रूपाने माझ्या घरात आज लक्ष्मी आली आहे आणि म्हणूनच आजपासून घराची पूर्ण जबाबदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे. तेव्हा मुलीने लगेचच त्या सर्व चाव्या स्वतःजवळ घेतल्या. आता शेठची मुलगी खूपच आनंदी झाली होती. सासूबाईंनी मुलाला बोलावलं आणि सांगितलं की आजपासून तू जे काही पैसे कमावून आणशील ते सर्व तुझ्या बायकोकडे द्यायचे, कारण की आता या घरची सुनबाई नसून घरची लक्ष्मी आहे आणि आता या घराची सर्व जबाबदारी तिच्याकडे आहे. सासूबाईचे हे बोलणे ऐकल्यामुळे शेठच्या मुलीच्या आनंदाला सीमा राहिल्या नाहीत. तिला आता वडिलांच्या बोलण्यावर विश्वास बसू लागला. ती विचार करू लागली की खरंच त्या महाराजांनी सांगितलेल्या मंत्राचा फरक दिसत आहे. एका महिन्यामध्येच सर्व काही माझ्या बाजूने घडताना दिसत आहे. वडिलांनी तर मला हेच सांगितले होते की सहा महिने लागतील, परंतु आता तर एकच महिना झाला आहे आणि एक महिन्यातच परिणाम दिसत आहे. आता मी या घरची राणी बनली आहे. सर्व घराच्या चाव्या माझ्याकडे आल्या आहेत. सर्व लोक माझ्यानुसारच वागत आहेत आणि मला दुसरे काय हवे होते? मला हेच तर हवं होतं. ती मुलगी आता खूपच खुश होती, परंतु तिच्या आत अजूनही राग भरलेला होता, कारण सहा महिन्यानंतर तिच्या सासरची लोकं तिला जे काही बोलले ती त्यांचा हिशोब चुकता करणार होती. त्यानंतर ती मुलगी वडिलांच्या सांगण्यानुसार खूप चांगल्या प्रकारे सासरच्या लोकांसोबत वागत होती. आता सासरची लोकं तिचं कौतुक करू लागली होती. शेजारची लोकंसुद्धा सुनबाईचे कौतुक करू लागले होते. हळूहळू दोन महिने निघून गेले आणि जसे ज दोन महिने झाले तेव्हा शेठच्या मुलीचे सर्व विचारच बदलले. तिच्यामध्ये प्रेमाची भावना जागृत झाली. तिचा चांगला स्वभाव निर्माण झाला. काही दिवसानंतर श्रावण महिना येतो तेव्हा सेठचा मुलगा म्हणजेच त्या मुलीचा भाऊ तिला नेण्यासाठी तिच्या सासरी येतो आणि बहिणीला म्हणतो, ताई, श्रावण महिना आला आहे, तू तयार हो, मी तुला नेण्यासाठी आलो आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, तू आधी माझ्या सासूबाईंना जाऊन विचार. तेव्हा मुलीचा भाऊ सासूजवळ गेला आणि विचारू लागला, आई, श्रावण महिना आला आहे आणि मी माझ्या बहिणीला माहेरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे बाळा, लग्नानंतरचा हा तिचा पहिला श्रावण आहे आणि आता सर्व सणांना सुरुवात होणार आहे, त्यामुळे तू तुझ्या बहिणीला घरी घेऊन जा. परंतु लक्षात ठेव, रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिला आमच्या घरी घेऊन ये, कारण तिच्याशिवाय आमच्या घराला शोभा नाही. ही तर आमच्या घराची लक्ष्मी आहे. जेव्हा ही लक्ष्मी आमच्या घरातून जाईल तेव्हा आम्हाला चैन पडणार नाही. त्यानंतर शेठची ती मुलगी भावासोबत तिच्या माहेरी येते. माहेरी आल्यानंतर वडील तिला विचारतात, मुली, तुझ्या सासरची माणसं अजूनही तशीच आहेत का, जसे तू सांगितले होते? तेव्हा मुलगी म्हणते, नाही बाबा, तुम्ही त्यांच्याबद्दल असे शब्द उच्चारू नका. ते तर माझे आई वडील आणि भाऊ आहेत. माझी सासूबाई आई समान माझ्यावर प्रेम करते. माझे सासरे वडिलासारखे आहे, मला जपत असतात आणि माझा दीर एका भावाप्रमाणे माझी काळजी घेत असतो. तिथे सर्वजण माझी काळजी घेत असतो. सर्वजण खूप चांगले आहेत. माझा नवरा माझी खूप काळजी घेत असतो. सर्वजण खूप चांगल्या स्वभावाचे आहेत. माझी नणंद माझ्या छोट्या बहिणीसारखी आहे आणि माझी ती आता मैत्रीण झाली आहे. मैत्रिणींनो, जेव्हा वडिलांनी हे सर्व ऐकले तेव्हा त्यांना समजले की मुलीच्या लग्नानंतर माझी जी मान खाली झुकली होती ती आज गर्वाने उंच झाली आहे. माझ्या मुलीची मा माझी मुलीने माझी मान उंच केली आहे आणि आता मी अभिमानाने सांगू शकतो की मी या मुलीचा बाप आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे श्रावण महिना ती मुलगी आनंदाने माहेरी राहते व जसा रक्षाबंधन होतो तसा तिचा नवरा तिला नेण्यासाठी येतो व त्यानंतर शेठची मुलगी आनंदाने सासरी निघून जाते व सासरी गेल्यानंतर सर्वांची ती खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असते. अशा प्रकारे शेठच्या मुलीने तिच्या संसाराला स्वर्गामध्ये बदल बदललेलं होतं.
तर मैत्रिणींनो, ही कथा आपल्याला शिकवते की सूनबाईने जर विचार केला तर ती तिच्या सासरला स्वर्गासमान बनवू शकते आणि जर तिने विचार केला तर त्याच सासरला नरकामध्ये सुद्धा बदलू शकते. तर आपण जाणून घेऊया की काहीही झाले तरी माहेरहून या तीन गोष्टी कधीही सासरी घेऊन जाऊ नये. जर तुम्ही असं केलं तर तुमचा नवरा मोठ्या संकटात अडकू शकतो. त्या तीन गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हट्टीपणा. म्हणजेच ज्या मुली हट्टी असतात त्यांचा तो हट्टीपणा माहेरी असताना पूर्ण केला जातो, परंतु जेव्हा मुली सासरी जातात तेव्हा तुमचे सर्वच हट्ट पूर्ण केले जात नाहीत. म्हणूनच तुमच्यामध्ये जो पण हट्टीपणा आहे, जो पण राग आहे, तो राग तुमचे आई वडील सहन करतील, परंतु तुमच्या सासरची लोक तुमचा राग सहन करणार नाहीत. आणि म्हणूनच पहिली गोष्ट ही आहे की तुमचा हट्टीपणा, तुमचा राग तुम्ही माहेरी सोडून सासरी जावे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे भांडण करण्याची वृत्ती. जेव्हा तुम्ही माहेरी असता तेव्हा तुमच्या वडील आईवडिलांसोबत, भावांसोबत किंवा शेजाऱ्यांसोबत भांडण करत असता तेव्हा तुमचे हे भांडण तुमच्या माहेरची माणसं सहन करतात, तुम्हाला ते काहीच म्हणत नाहीत, कारण तुम्ही एक मुलगी आहात. परंतु जर तुमची तीच सवय तुमच्या सोबत सासरी गेली आणि तुम्ही सासरी गेल्यानंतर सुद्धा तशाच प्रकारे भांडत असाल तर तुमची ही भांडण्याची वृत्ती सासरची लोकं सहन करत नाहीत. यामुळे तुमचं घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच तुमची जी भांडण्याची वृत्ती आहे ती तुम्ही माहेरी सोडून सासरी जायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे कडवटपणा, श कडवटपणाचे शब्द बोलणे. म्हणजेच माहेरी असताना जे तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत, भावासोबत जे कठोर बोलायचे ते शब्द तुमच्या माहेरी सहन केले गेले, परंतु असे शब्द सासरी सहन केले जात नाहीत. जर तुम्ही सासरी असे शब्द वापरत असाल तर घरामध्ये भांडण व्हायला वेळ लागणार नाही. यामुळे घराची शांतता भंगून जाईल आणि घराचे वातावरण पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. जर तुम्ही असे कडवट शब्द तुमच्या नवऱ्याला बोलत असाल तर तुमच्यामध्ये भांडण होतील, तेव्हा याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर सुद्धा होत असतो आणि म्हणूनच याचा त्रास पुढे जाऊन तुम्हाला सहन करावा लागतो. त्यामुळे तुम्ही माहेराहून सासरी जाताना तुमच्यासोबत तुमच्या स्वभावात असलेला कडवटपणासुद्धा घेऊन जाऊ नका. तर मैत्रिणींनो, याच त्या तीन गोष्टी होत्या ज्या माहेराहून सासरी जाताना तुम्ही घेऊन जाऊ नये. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी ही क कथा आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.